नमस्कार, कसे आहात? मजेत ना? माझ्या व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा नेक्स्ट व्लॉग म्हणजे आज मी तुम्हाला बोलले होते की मी चालले मॉलला. तर आता मी मॉलला, आम्ही तिघंजण आहोत, तर आपण आज मॉलची सवारी करू. तर चला, मस्त असं चलो.
I get like that.
तर आलो आपण मॉलला. एंट्री पॉईंट आहे हा, बघून घ्या मस्त असा. आणि आम्ही मॉलला कशासाठी आलेलो तर आमची आई 10 तारखेला चालल्या मस्त फिरायला, लोणावळ्याला चालल्या फिरायला. तर त्याच्यासाठी शूज किंवा चप्पल आम्ही बघणार, तर ते घ्यायचं आहे. तर चलो आपण दाखवू.
I get like that.
मस्त आम्ही शूजच्या शॉपमध्ये आलेलो आहोत. आईंचं चालू आहे पसंती, मस्त बघा वेगवेगळ्या बघू राहिल्या त्या. छान भरपूर व्हरायटी आहे, पण आईंना हिल नाही पाहिजे. तर
995.
शूज पण आहे, जेंट्स लेडीज सर्व आहे आणि भरपूर आहे शॉप्स खूप सारे मॉलमध्ये.
Semi leather.
तिकडे पण खूप आहे, आपण तिकडे पण जाणार आहे. हा इकडचा हा सेकंड फ्लोअर आहे. फॅब इंडिया, ट्रेंड्स सगळे आहे, सगळे शॉप्स अवेलेबल इथे. आणि हा इथे मॅप दिलेला आहे, कसं कसं काय, कुठून कसं आहे, कोणते शॉप कुठे. खूप सारे मस्त असे बाहेर शॉप्स पण असतात. इकडे पण आहे, तिकडे पण आहे. आपण तिकडनं चालू आहे, तिकडनं.
आमच्या आईंना चप्पल पसंत नाही पडली, तर आम्ही परत रिटर्न निघालेलो, परत चाललोय आता. मस्त आवाज येतोय का तुम्हाला माझा? तर आता मी एस्केलेटरवर उभी आहे. आमचे आहो बघा, पसंत नाही पडलेलं आहे आम्हाला, तर आम्ही चाललोय परत खाली. आणि इथे बघा छान छान मस्त ठेवलेले. तर आलो आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरला पण मस्त मस्त शॉप आहे बघा, मॅक्स वगैरे सगळे, मोची आहे. आणि तिथे शूजचं दुकान आहे, तर आम्ही तिथे जाणार, तिथे बघणार कसं आहे काय. चलो आता आम्ही आलेलो सेकंड शॉपमध्ये. तर शॉपचं नाव आहे बघा इंक 5. भरपूर सारे शॉप आहे, तर आता व्हरायटी पण खूप सारी आहे. तर बघूया काय पसंत पडतं आईंना काय नाही. हे बघा
सँडल सारखी हे म्हणतो.
साईज कमी आहे त्याची,
साईज नाही त्याची.
मोठी आहे साईज. पप्पांशी डिस्कस चालू आहे, कोणती पसंत पडली कोणती नाही. छानशी अशी भारी मस्त बघा, खूप सारे शॉप्स आहे.
599.
मला पसंत पडली तर मी पण बघेल एखादी, पण मी घेणार नाही. बघा आमच्या आईंना आहे ना तिथे पण त्या शॉपमध्ये पण पसंत नाही पडली. <laughs> तर आता आम्ही परत दुसरीकडे बघायला चाललेलो आहोत. मार्केट 99 हाऊस ऑफ कँडी. हा बघा आमच्या मॉलचं बघा, बघा खाली मस्त भरपूर सारे ते खाली फेस्टिवल होता छानसा असा, छान आहे मस्त. डील ऑफ हस्तकला, आयडियल हस्तकला. तर आपण चाललेलो आहोत, मस्त भरपूर शॉप आहे खूप सारे. लहान मुलांसाठी स्नो किंगडम पण आहे मस्त असं, तिकीट पण आहे 67.
शेजारी रिलायन्स स्मार्ट पण आहे, ट्रेंड्स पण आहे, भरपूर आहे.
डिजिटल पण आहे, रिलायन्स डिजिटल.
हां, रिलायन्स डिजिटल पण आहे, सर्व आहे. तर आपण रिलायन्स स्मार्टमध्ये चाललो आता, बघूया तिथे थोडीशी हे पण करायचं, भाजीपाला पण थोडा घ्यायचा तर घेऊ आपण तो पण. इथे ना रिलायन्स स्मार्टमध्ये ना 1,500च्या खरेदीवर 9 रुपयाला 1 किलो साखर भेटते आपल्याला मस्त. भरपूर आहे. आणि इथं पाण्याचं शॉप पण आहे एक, इथे पाण्याचं शॉप. तर इथे आम्ही ना पाणी घेतो. मस्त मस्त असे आहे इथे. इथे बिस्किट सर्व वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किट्स आहे इथे. सगळं हे बिस्किटचं सेक्शन आहे पूर्ण छानसं असं. आणि इथं द्राक्ष आम्ही त्या दिवशी घेतलेले होते, घ्यायचे काय आज परत? छान आहे, मस्त फ्रेश आलेले. हां, पप्पांना विचारा फ्रेश आलेले म्हणून, तर आपण 2 घेऊन टाकू ना. 42 रुपीज आहे ना. आणि हे कलिंगड मस्त छानसं असं मस्त नारळ वगैरे सगळं भेटतं इथे सर्व. इकडं किराणाचं सेक्शन आहे, किराणा मस्त. इकडं आपले वस्तू सुरू होतं किचनमधल्या. इकडं तेल वगैरे. हे बघा मस्त असं पूर्ण स्टोअर आहे. इकडं हे पूर्ण कपड्यांचं सेक्शन सुरू होतं मस्त असं. मग इकडं आपल्या ह्या वस्तू वापरायच्या. इकडं साबणीचं सेक्शन आहे. आणि इकडं पॅड वगैरे लहान मुलांचे, पॅम्पर्स वगैरे. आणि इकडे भांडी वगैरे, मॉप वगैरे, इकडं वॉशिंग पावडर, ब्रश वगैरे, फिनाईल वगैरे सर्व असं वेगवेगळे सेक्शन छान आहे मस्त. आमच्या आहोत समोर बघा काय बघताय काय माहित. आमचे आहो गोल चक्कर मारलेल्या, हे ड्रायफ्रुट्स वगैरे सगळे. आमच्या आई काय बघताय?
हे बघ.
हा हा घ्या, छान आहे.
हा.
हा, इथून अजून असेल ना बघा.
हा एक आहे.
हा खाली म्हणजे त्याचे खराब झाले नसेल बघा ते असं.
तो चांगला वाटला. हा पण चांगला आहे.
अच्छा, थोडे कमी ते, कमी ते,
पण मग वजन पण ते ना, ते तसं नाही देणार.
कमी वजन ते. हा हा घ्या मग. आम्ही हे 2 घेतले मग. इथे पण आहे बघा हा वाला.
कचरट वाटतंय ते. पिकलेलेच घ्या मग. हां घ्या ते, हेच दोन घ्या. दोन दूध पिशवी. पण आपल्याकडं आपली एक एक पिशवी आहे घरी. हे पण बिस्किट्स आहे. हा कमी कमी
कमी नाही, पण वजन करून देणार ते.
हे कमी वजनाचं.
हेच चांगले आहेत. हा जाऊ.
आम्हाला अर्धा किलो घ्यायचे, पण ते कमी वजनाचे भेटेल. इकडे दुधाचं सेक्शन आहे मस्त. इथं भाजीपाला आहे मस्त. कोथिंबीरची जोडी. हा कोथिंबीरची जोडी किती रुपयाची? 10 रुपीची. आपल्याकडे किती रुपयाला भेटते? आपल्याकडे स्वस्त भेटते. मॉलला आहे ना सर्व महाग गोष्टी भेटतात. आता लसूण आहे 120 रुपये पाव. हे बघ, 120 रुपयाचा पाव आहे. भरपूर मस्त असं. हे सगळं अमूल बटर वगैरे, दूध आहे, दही, चीज, सगळे दही वगैरे सगळं. हे फ्राईज वगैरे इथे रेडीमेड भेटतं, बर्गर वगैरे सर्व. इथे सगळं पूर्ण चीजचं सेक्शन आहे. तर भाजीपाला घ्यायचा आहे तर बघते भाजीपाला काय घ्यायचा आहे मला. बघते मी तुम्हाला घेतला का दाखवते. रेट खूप महाग महाग आहे पण इथे. हा आता मी घेईल तर वांगे घेईल, हिरवी मिरची घेणार आहे. मला बटाटे पण बघायचे, तर मी दाखवते तुम्हाला. टमाटर 14 रुपये पावशेर आहे. चलो. 40 रुपये पावशेर. नाही, 40 नाही, 100 ग्रॅम 10 रुपयाचे. 25 रुपये पाव घेऊ ना. वांगे घ्यायचे का? छान.
जास्त नको घेऊ.
हो, वांगे आहे. बघा वांगे घ्यायचे.
कशी फ्लावर?
वांगे 22 रुपये पावशेर.
काल आग्रह होते.
जास्त नको घेऊ. पावशेर आहे ना. पावशेर घेऊ काय मग? आज रात्री तुम्ही
हे वरचे आहेत बरं का, 16 रुपये. खालचे 22 आहेत.
हा जाऊ दे ना, पावशेर
Yeah,
भूक लागली तर आता मस्त पाणीपुरी खाते रिलायन्स मार्टमध्ये.
ते पण इथंच आहे रिलायन्समध्ये.
चांगली असते, स्वच्छ आणि मस्त एकदम.
पाणी पण मिनरल वॉटर असतं.
आणि जशी आपली बाहेरची रेट आहे तेच रेट आहे पण छान. घेतला भाजीपाला पण घेतलेला शॉपिंगमध्ये, आईंचे शूज घेतलेले, भाजीपाल्यामध्ये दूध घेतलं, कलिंगड घेतलं, द्राक्ष घेतले, बटाटे घेतले, हिरवी मिरची घेतली, सर्व घेतलं. तर चला मॉलची पण एक सवारी झाली आपली, तुम्हाला दाखवलं मॉल कसा आहे मस्त. आणि मुंबईचा घाटकोपरचा RCT mall, हा मॉल आहे RCT mall, तर छान आहे मस्त. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटते तुम्हाला लवकर मी. चलो बाय. बाय.